नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आहे विकेंडचा वार आणि विकेंडचा वार आपला नेहमीच कोणावर असतो ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर झमुरे बजाव ताली. आजकाल व्हिडिओज इतके बोरिंग झाले आहेत, इतके बोरिंग झाले आहेत. दिखाव और पैसे कमाव वाला कंटेंट आता संपलेला आहे. तरी आधी पावसात नाही चालू ठेवणार, मला त्रास होतो, मला फिश आणायला जावं यावं लागतं आणि खूप पाऊस असतो, लाईट जाते, ह्या त्या असं म्हणणारा झमुरा त्याने लोकांना अपील केलं आणि आणून पण दाखवतो की मी आणतो आहे कसे कसे मासे, मी खेकडे बनवतो शेंगदाण्याच्या कुटातले आणि बिना शेंगदाण्यातल्या कुटातली खिचडी बनवतो, असे बरेच प्रकार वेगवेगळे आम्ही बनवून देतो. आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, वटपौर्णिमा, अगदी आईचा बड्डे यांच्याशी पण माझं काही घेणं देणं नाही. पण अचानक मला प्लॅटर सर्व करावं असं वाटलं, कारण आता माझ्याकडे शेवटचा फक्त एकच ऑप्शन राहिलेला आहे, ते म्हणजे माझी आई, म्हणजेच ओसाडगाव स्पेशल शेफिणबाई उर्फ टॉकिंग टॉम यांनी बनवलेल्या युनिक आणि अँटिक रेसिपीज. पण आमच्याकडे या ओ या, मला बुकिंग द्या ओ द्या, मला बुकिंगची खरंच खूप गरज आहे ओ, प्लीज या ना या ना. माझी आई तुमच्यासाठी काय काय बनवून दाखवते, मला सहन होत नाही आहे. मला आता तिचाच आधार आहे, तिच्यासाठी तरी या, तिच्या तोंडाकडे बघून या. तुम्ही मीटअपला येत नाही, तुम्ही माझ्या आईचा पण पचका केला आहे. सगळेजणं विचारतात किरकिर काकू किरकिर काकू, पण बोलवलं की किरकिर काकूंना बघायला कोणी येत नाही. This is not fair. या ना या, मी तुमच्यासाठी बुकिंग चालू केलं आहे, या ना या. काय रे काय ते गच्चीवर गेला, तिथून असा फोनवर बोलताना ॲक्टिंग दाखवते. हां हॅलो, हां नळ फिट केला, हां येतोय, बंद करू, हां मोठा तू स्वतःला काय एकदम असा डूड समजतो रे, गुड गुड बॉय. नुसता फोनवर बोलतोय दाखवायला, त्या प्लंबरशी बोलतोय असा तर दाखवतो, फोनवर बोलतोय तसा काय अंबानीचाच कॉल आला याला की हॅलो मेरे बेटी के शादी में आना, झमुरे बजाव ताली. ते जरा शॉर्ट्स आता नवीन काय काय घेतलेत ना, त्या जरा घाल रे बाबा व्यवस्थित जरा, मला तर भीतीच वाटते, अशा लोंबकळत असतात ना, अशा हेवी ड्युटी शॉर्ट्स आहेत ह्याच्या, असं वाटतं की आता मोबाईल खिशात ठेवलं तर झपकन खाली येईल. मला नको ते नाही बघायचं आहे बाबा, नाही. हे पण एक ऑप्शन आहे मस्त एकदम तुझ्याकडे आयडिया. कशी वाटली तुला आयडिया माझी? आता आपण ही चावी वॉचमॅनकडे देऊया आणि मग ते अलाउड नाही आहे तरी पण मी तुम्हाला दाखवलं इथून कसं दिसतं वरून व्ह्यू वगैरे. अरे तुला कोणी सांगितलं होतं का? तो येड्यासारखा ह्याचा पण व्लॉग केला. मी बोललेली ना मंडळी, बोललेली ना ह्याला, हा विचारतो फक्त नावाला विचारतो की तुम्हाला आवडेल का, तुम्ही म्हटलं तरच मी दाखवेन, पण ह्याने ना ऑलरेडी सगळं रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं आणि जबरदस्तीचं आपल्याला दाखवतो. ह्यांचे अंधमंद भक्त ते पण त्यांना कमेंट करतात, कुठे आहे, ॲड्रेस दे ना, कितीला आहे, हे कोणाचं घर आहे, हे कसं आहे, खूप छान आहे, बरं झालं दाखवलं. अरे काय आहे काय आहे, ह्या एवढं दुनियाभरचं इकडून तिकडे तिकडून तिकडे माकडासारख्या उड्या मारत असतो, तेवढं बस नाही झालं का? काय करायचे लोकांची घरं कशी आहेत, काय आहे काय, तुम्ही घेणार आहे का तिकडे जाऊन प्रॉपर्टी? आले मोठे मुऱ्या, तू ना जे दाखवतो ना त्याच्यावरून तरी काहीतरी अक्कल घे. कसा होता तो बंगला, कसा ठेवलेला बघ, त्याच्या एवढाच तुझा पण बंगला आहे आणि तू काय त्याचं करून ठेवलंय पत्राष्टी नुसता. ह्याला म्हणतात बंगला. आणि तुझा आहे ना तो खटाराष्टी आहे, खटाराष्टी. तुला ह्या जन्मात शक्य नाही होणार, म्हणजे फायनान्शियली होईल पण त्याच्यासाठी ना अक्कल लागते, अक्कल. आणि तुझ्यासारखे ना असे फालतू कुठून तरी आलेले. मी आणि माझी ताईच इंटिरियर डेकोरेटर आहोत, मी आणि माझी ताईच आर्किटेक्ट आहोत. ए तू काय नाही आहे राजाबाबू कुठला. असं तुझं इंटिरियर डेकोरेशन बघितलं मी, काय ते काय काय आणलं ते क्रॉफर्ड मार्केटवरनं, आता काय लावतोय काय माहिती कधी लावतोय. उजेड पाड तुझ्या डोक्यात आधी उजेड पाड, लाईटी लावतोय. काय केलं होतं ते खेकड्याचं कालवण, बाप रे काय हॉरिबल आहे. मला तर असं वाटतं ना खरंच काहीतरी झालंय काकूंना. काकू are you okay? होय होय, हां काकू ओके आहेत, काकू ओके आहेत, एकदम परफेक्टली ऑल राईट. काकू एवढंच करायचं नका हो नका. मला ना नुसतं बघूनच असं पोटामध्ये बिघाड झाल्यासारखं वाटू लागलं. टोमॅटो, शेंगदाणे सगळं काही परतून एकाच याच्यामध्ये तुम्ही त्याचं वाटप बनवलं, गिचका बनवला आणि मग तो त्या रश्श्यात ओतला. आणि काय हो ते काय शेंगदाण्याची आमटी आहे का जिऱ्याची फोडणी द्यायला? खेकडा आहे हो खेकडा. राग आला ना त्याला, तुम्ही त्याच्या recipe चा असा अपमान केला आहे बघितल्यावर, असं चावेल ना तुमच्या <laughs> म्हणजे असं नांगीत असं असं टुचकन असं हे देईल ना, डंक मारेल ना, मग कळेल तुम्हाला. काहीतरी फालतूगिरी करणे काय, हाय हाय एवढंच बोलायचं. एवढंच आहे ना तर आधी चार गोष्टी त्या झमुरीला शिकवा, खाजुर्डीला. तिने ते शेंगदाण्याचं कूट आजीला खिचडीसाठी बनवून ठेवलेलं ते तुम्ही खेकड्याच्या कालवणात घालून टाकलं आणि आजीला बिना शेंगदाण्याची खिचडी करून दिली. अरे बाबा, त्यांच्याकडे तुम्ही एवढं चिकन चिच्ची घेऊन वगैरे जाता आणि तिकडे त्यांच्याकडचं सामान बाकीचं यूज करून मसाले बिसाले ताव मारता, तेव्हा लाजा नाही वाटत? आणि त्यांना बोलवता तेव्हा त्यांना काहीतरी जुगाडवालं खाणं बनवून देता. हां, त्यांना बोलवा ना कधीतरी असं काहीतरी खायला. मुद्दामून नेमके उपवासाच्याच दिवशीच बोलवतात. आणि एवढंच उपवासाचं होतं तर ते प्लॅटर तेव्हा का नाही केलं हो काकू तुम्ही? हां लबाड. माझं स्पष्ट मत आहे, एखाद्याला द्यायचं ना तर होल हार्टेडली द्या, नीट सगळं व्यवस्थित सागरं संगीत आपण जसं नेहमी स्वतःसाठी करतो तसंच दुसऱ्यांना पण द्या. आणि नाही होतं ना तर मग कोणाला उगाचच बोलवूच नका. ते खारी बिस्किटचं पाकिट पण स्वतःसाठी कसं चांगलं घेतलं आणि त्यांना द्यायला कसं कुठलं तरी साधंसंच खारी बिस्किटचं पाकिट घेतलं. हा भेदभाव हा नेहमीच करत आला आहे. त्यांचं काय प्रॉब्लेम आहे रे बाबा, हे सगळेच गॉंगॉंगची डिक्शनरी फॉलो करतात. ती त्या दिवशी चुच्चू मोरा चुच्चू मोरा आणि हा एक. तुम्हाला चिमणीचं किलकिल ऐकायला येते? चू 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 किलकिल ऐकायला येते, किलकिल ऐकायला येते. अरे किलकिल नसतं ते, किलबिल असतं रे बाबा. कुठल्या शाळेत जातो मला ना तुझ्या ना शाळेचा पत्ता शोधायला लावू नका.
गा बस जोक मारत असतं रे. जिथे बोलायचं तिथे बोलत नाही, जिथे नको तिथे ळ घुसवतं. येडायस का रे तू? थोडं येडायस का? भेंडीची भाजी झाली गुलगुलीत आणि झमुऱ्याचा टकला झाला बुलबुलीत. कंदील असतं ते, कंदील काय कंदील येतं ते येतं बोलता तुला. हां, मुद्दामून नाटकी करतो. हां, त्या दिवशी टाकल्याला टकला टकला बोलत होता. तुला सगळे लोक म्हणतात म्हणून तू त्या बिचाऱ्या टाकळ्यावरती हे काढलास, त्याचं राग काढलास, उपटं काढलंस त्याला टकला टकला बोलून. काय जोक मारते? संसारात दही टाकाय, तुझ्या दह्याला विरजण लावा दे. आला मोठा संसारात दही टाकणारा. लागतं काय बघ तुझ्या दह्याचं विरजण. कणी परफ्यूम मारला, कणी परफ्यूम मारला, इतका परफ्यूम मारला ना आता सोसायटीमध्ये सगळीकडे वास पसरेल. कोणीतरी एकदम सॉलिड परफ्यूम मारला आहे गाडीमध्ये. तूच मारला असशील, नाहीतर त्या टॉमने मारला असेल. तिथून हादडून आले ना, चिकन खाऊन बसली गाडीत, ढाम ढूम धडाम, आम पाम फुस, किसने मारे ढोस. ना मला सगळं माहिती आहे सगळं. असे जे माणसं स्वतः बोलतात ना समोरून मुद्दामून की कसला वास येतोय, कणी केलं कणी केलं, ते स्वतःच करतात असं. आणि टॉम एरवी दात काढून हसत असते, खूप जोक मारायची हौस आहे तिला, जॉक. दिवशी एकदम चुपचाप बसून होती, मला काही कळलंच नाही असं, मी नाही त्यातली, म्हणून मला ना त्या टॉमवर आणि तुझ्यावरच डाऊट आहे. बाबा या झमुऱ्याकडे ना बाबा जेवायला वगैरे जाऊ नका, जाम डेंजर आहे ते. यांना बोरिक पावडर आणि ब्लीचमधला फरक कळत नाही. एकतर त्या बोरिक पावडरला बोरिंग पावडर बोरिंग पावडर बोलत होता, मला तर असा डाऊट आहे. तसं तर हा साठवणीचं काय ठेवत नाही, ह्याच्याकडे कधी पण संपलेलंच असतं. ह्याला आपण आयडिया दिली होती, पण बरं झालं बाबा साठवणीचं काय ठेवत नाही, नाहीतर ते धान्य चांगलं राहावं म्हणून त्याला बोरिक पावडर लावून ठेवतात, तर ह्याने ब्लिचिंग पावडर टाकून ठेवली असती त्याच्यामध्ये. आलं मग फुल ऑन मिसाईल घरात. आणि ना ती श्रावण अमावास्या नसते, ती आषाढातली शेवटची अमावास्या असते, ज्याला दीप अमावास्या म्हणतात. त्या दिवशी दिव्यांनी प्रज्वलित करायचं असतं. त्यानिमित्ताने तरी आण आता पणत्या, श्रावण अमावास्या म्हणे. काहीतरी काय पाळतो तर त्याचं काय संदर्भ आहे, त्याची काय हिस्ट्री आहे, ते तर तुझ्याकडनं अपेक्षाच करायला नको बाबा. बट not the least बाबा, ते इडली, ती एकतर काय सोपस्कार इडली होती, कसली काय घंटाची झटपट इडली होती ती. एवढं सोपस्कार करण्यापेक्षा बाबा ते सगळ्यात सोपं ते रात्री भिजत घाला आणि सकाळी. एवढं जर क्विकली किंवा असं काय एवढं अर्जंटली कोणाला इडली वगैरे बनवायची असेल ना, तर सरळ बाहेरून पीठ घेऊन या, एवढे सोपस्कार करण्यापेक्षा. आणि मम्मीला म्हणते, मम्मी कसं करणार इडली झाली की नाही? मम्मी म्हणते, हे सुरीला चिकटली ना. अरे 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 रा सुरीला चिकटली रे बाबा, आता काय करायचे. आता तर एकदम मम्मी एकदम शॉक अँड झमुरा रॉक्ड. झमुऱ्याला लगेच कळलं मम्मीची तर आता वाट लागली आहे, मम्मीची तर आता पचका झाला आहे, आता मम्मीला आपल्यालाच सावरायला पाहिजे. तर लगेच बोलतो, हां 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 कळलं कळलं कळलं, झाली इडली झाली. ते बघूनच समजतं, बघूनच समजतं ना.
मग बघायचं ना, कशाला विचारतो फालतूचे प्रश्न? चुप ना, चुप ना, चुप चुप, एकदम चुप, शटअप. तशीच या माणसाने ती कच्ची इडली खाल्ली. ते पीठ त्याला लिटरली चिकटलं होतं, ती प्रॉपर झाली नव्हती. आता काय माहिती परत वाफवली की नाही वाफवली, की काढल्याच डायरेक्ट काकूंनी. काकू, तुम्हाला ना माझी मनापासनं एक रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जरी असं खूप वाटत असलं ना, खूप असं मनापासनं वाटत असलं ना की आपण फुल ऑन काहीतरी शेफीण बिफीण आहोत, ते तुम्ही एका काळी होतात, ते काय माहिती तो कुठला काळ होता, पण आता ना राहू द्या हो काकू, राहू द्या, नका नका असे अत्याचार करू आमच्यावर, बख्श दो हमें. ते काय ते असं मीटअपला बोलवतात आणि काय गिफ्ट बिफ्ट देतात, काय अवॉर्ड वगैरे देतात, तर ते परत घेण्याची काय पॉलिसी आहे का? म्हणजे असं कोण वेडं बिडं झालं आणि काहीतरी भलतंच दाखवायला लागलं, फ्लॉप झालं, तर काय असं करू शकतो का? तर बघा जरा या काकूंकडे, त्याशिवाय काय या थांबणार नाहीत. आणि राहिली गोष्ट त्या बिर्याणीची, बस झालं काकू, ती सुकडलेली बिर्याणी तुम्हीच खा आणि तुमच्या त्या पोराला द्या. कसा आधाशासारखा खात होता. एवढंच आहे ना, कोणी पण करू शकतं, मुलं पण करू शकतात, तुम्ही पण करू शकतात. मग तू का नाही केली रे टवळ्या? टॉमला पुढे करतो आणि त्याला असं वाटतं की टॉमला दाखवलं ना की व्ह्यूज येतील, टॉमला दाखवलं ना की लोकं अजून पण तिच्यावर एकदम फिदा आहेत. आता गेला रे गेला त्या टॉमचा काळ, आता नवीन काहीतरी शोधा. झमुरी आणली तेव्हा असं वाटत होतं झमुरीला बघून की ही काहीतरी वेगळं करेल, ही काहीतरी चांगले दिवस आणेल, पण ती पण ह्यांच्यातलीच एक होऊन बसली. प्लेट्स ना प्लेटी म्हणते, प्लेटी. आणि काय मी तरी काय भात चेपते. अरे ते भात बीत चेपू नकोस, काहीतरी जरा व्यवस्थित राहा, व्यवस्थित खा, चांगलं खा. आता ते ना तो नाईट ड्रेस घातलेला ना, त्याची बटणं अशी तटतटायची बाकी राहिली होती. उघडा डोळे आणि बघा नीट, स्वतःकडे म्हणते मी, स्वतःकडे बघा जरा. आणि ते झमुरीची पॅन्ट जरा वर घ्यायला सांग त्याला. स्वतःला मोठा दादा कोंडके समजतो. आणि तो फ्लॅट पण झाई काकांनीच घेतलाय असं मला वाटतंय. फ्लॅट तर काय म्हणजे तो कसला फ्लॅट आहे, हे कधी शिकणार? असं लोकांकडे एवढं जातात, लोकांची घरं दाखवतात, लोकांची घरं जाऊन बघतात, पण स्वतः कधी त्यातनं काही घेणार, थोडं नीट आवरणार, कसं व्यवस्थित ठेवणार, मिनिमम सामानामध्ये कसं सुंदर घर सजवणार, हे ह्यांना कधी कळणार ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण ज्यावरून टॉम सारखी म्हणत होती की झाईंचं घर, झाईंचं घर, त्यावरून असं वाटतंय की झाईंना यावेळेला चांगलाच मोठा चुना लावलेला आहे अजून एक प्रॉपर्टी घ्यायला लावून. काय वाटतं तुम्हाला मंडळी, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं की कितीही तुमचं चांगलं रिलेशनशिप असू दे तुमच्या सासरच्या मंडळीशी, तुमच्या दिराशी, त्याने लग्न केलेलं नसू दे आणि तो पहिल्यापासून तुमच्याबरोबर राहत आलेला असू दे, पण तो तुमचा मोठा धीर आहे, त्याच्यासमोर कसं उठायचं, बसायचं, कसं वागायचं, अगदी तुमचं मानलेल्या बहीण भावाचं नातं असलं तरी. दिवशी त्या आजीला मांडीवर घेतलं होतं खाजुर्डीने, तेव्हा मला असं वाटत होतं की अजून जागा पुरली नसती तर टॉम काकांना पण मांडीवर घेईल. हे होऊ शकतं मंडळी, कुछ भी पॉसिबल है गोंगोंग की दुनिया में. आज ह्याच नोटवर झमुऱ्याचा पॉडकास्ट इथेच थांबवते, कारण का आज त्याच्याबद्दल जास्त काही बोलण्यासारखं नाहीच आहे. तेच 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 रटाळ आणि ते म्युझिक न लावता नुसतं मध्ये आपली कामं आटपत राहायची, बस हेच दाखवत असतो अर्धा वेळ. 20 मिनटामधनं तर 10 मिनटं तो हेच करत असतो. अरे जमुऱ्या, काय झालं ते टटर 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 वाला का नाही लावत रे? लाव ना जमुऱ्या, लाव ना. असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपण उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.